श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तीस वर्षानंतर शनीने एक भयानक आणि अद्भुत राजयोग निर्माण केला आहे. या तिन्ही राशींना चांगले भाग्य लाभेल. हो मित्रांनो, काही योगायोग असे असतात ज्यांची वाट पाहत एखादी व्यक्ती आपले संपूर्ण आयुष्य घालवते आणि जेव्हा तो योगायोग येतो तेव्हा त्यांचे संपूर्ण भाग्य, त्याचे संपूर्ण जीवन बदलते. आज आपण दोन हजार पंचवीसच्या त्या सर्वात आश्चर्यकारक, सर्वात ऐतिहासिक आणि सर्वात शक्तिशाली योगाबद्दल बोलू, जो तीस वर्षानंतर तुमच्या दारावर ठोठावत आहे. जेव्हा न्यायाचे देव आणि कर्माचे फळ देणारे शनिदेव मीन राशीत येऊन एक अतिशय शुभ आणि दुर्मिळ केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण करत आहेत, तेव्हा समजून घ्या की ही सामान्य घटना नाही, तर जीवन बदलणारा काळ आहे. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जेव्हा केंद्र आणि त्रिकोण भाव एकमेकांशी संबंधित असतात तेव्हा व्यक्तीचे झोपलेले भाग्य जागे होते. संघर्षात बुडालेली व्यक्ती त्याच्या कष्टाचे फळ देऊ लागते आणि त्यांचे भाग्य बंद होते. त्यांच्यासाठी नवीन दरवाजे उघडू लागतात. मित्रांनो, आता या राजयोगाबद्दलची सर्वात खास गोष्ट जाणून घेऊया. या केंद्र त्रिकोण राजयोग काय आहे? अगदी सोप्या भाषेत सांगायचे तर कुंडलीतील चौथ्या, सातव्या आणि दहाव्या भावांना केंद्रभाव म्हणतात, तर पहिल्या, पाचव्या आणि नवव्या भावांना त्रिकोण भाव म्हणतात. आणि जेव्हा या दोघांमध्ये युती किंवा विशेष संबंध असतो तेव्हा असा दुर्मिळ योग तयार होतो जो व्यक्तीला जमिनीवरून आकाशाच्या उंचीवर नेतो. यावेळी दोन हजार पंचवीसमध्ये शनिदेव केंद्र भावात संक्रमण करत आहेत. मिथुन राशीच्या त्रिकोण आणि भाग्यभावाचे स्वामी आहेत. म्हणजेच संपूर्ण केंद्र त्रिकोण स्थिती तुमच्या आयुष्यात मोठा बदल आणण्यासाठी येत आहे. मित्रांनो, हे केवळ ग्रहांचे संक्रमण नाही, तर कोट्यवधी लोकांच्या नशिबात एक नवीन पहाट आणि नवीन आशा आणत आहे. गेल्या काही वर्षापासून ज्या समस्या होत्या त्या मानसिक आहेत. ताणतणाव, आर्थिक संकट, कौटुंबिक जबाबदाऱ्या आता संपणार आहेत. पण लक्षात ठेवा की हे संयोजन प्रत्येक व्यक्तीवर होणार नाही. हा योगायोग फक्त तीन खास राशींवर तयार होत आहे, ज्यांच्यासाठी नशिबाचे बंद दरवाजे आता उघडणार आहेत. त्यांच्या आयुष्यात प्रगती, आर्थिक लाभ, नोकरीत पदोन्नती, परदेश प्रवास, घर, गाडी आणि सन्मान यासारख्या मोठ्या भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया त्या तीन अतिशय भाग्यवान राशी कोणत्या आहेत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय शनिदेव लिहा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तूळ राशीचे लोक. तूळ राशीचे लोक गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही ज्याची वाट पाहत आहात ती वेळ आली आहे.
एक दुर्मिळ योगायोग जो तुमच्या जीवनाचे चित्र आणि भाग्य दोन्ही बदलू शकतो. न्यायप्रेमी शनिदेव आता तुमच्या कुंडलीच्या पाचव्या घरात पाचव्या घरात विराजमान आहेत. याचा अर्थ बुद्धी, मुले, प्रेम, गुंतवणूक आणि नशिबाचे घर आहे. आणि जेव्हा शनिदेव येथे आपले स्थान निर्माण करतात तेव्हा समजून घ्या की तुमच्या आयुष्याच्या दारावर एक मोठा बदल ठोठावणार आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे यावेळी शनिदेव केवळ पाचव्या घरातच नाही तर केंद्र त्रिकोण राजयोग देखील निर्माण करत आहेत. हो मित्रांनो, हा तोच दुर्मिळ योग आहे जो तुमच्या आयुष्यात तीस वर्षानंतर आला आहे. हा तोच योग आहे जो एखाद्या व्यक्तीला चिखलातून बाहेर काढू शकतो आणि त्याला समाजात आदर, प्रतिष्ठा आणि संपत्ती मिळवून देऊ शकतो. तूळ राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्यासाठी खूप खास आहे. जर तुम्हाला मुलांशी संबंधित काही चिंता होती तर आता तुम्हाला त्यातून आराम मिळेल. जे जोडपे बऱ्याच काळापासून मुलांच्या आनंदाची वाट पाहत होते त्यांच्यासाठी हा राजयोग शुभ संदेश घेऊन आला आहे. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या, विद्यार्थी असलेल्या किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ तुमच्या मेहनतीचे फळ देऊ शकतो. तुमची मेहनत आता ते व्यर्थ जाणार नाही. प्रेम संबंधांबद्दल बोलायचे झाले तर ज्यांचे नातेसंबंध तोलात होते किंवा काही दुविधा होती आता स्पष्टता येईल. या काळात लग्नाची शक्यताही प्रबळ आहे. त्याचवेळी ज्यांना शेअर बाजारातील गुंतवणूक, मालमत्ता किंवा कोणत्याही प्रकारचे आर्थिक निर्णय घ्यायचे आहेत त्यांच्यासाठी हा सुवर्णकाळ आहे. परंतु लक्षात ठेवा की शनिदेव शिस्त आणि प्रामाणिकपणाचा ग्रह आहे. कोणतेही काम घाईघाईने किंवा चुकीच्या पद्धतीने केले तर नुकसान होऊ शकते, परंतु जर योग्य दिशेने प्रामाणिक प्रयत्न केले तर यश निश्चित आहे. तूळ राशीसाठी हा राजयोग एक नवीन सुरुवात, करिअरमध्ये वाढ, आर्थिक बळ आणि जीवनात स्थिरता आणत आहे. फक्त एक छोटासा सल्ला, तुमच्या अहंकारावर नियं नियंत्रण ठेवा. तुमच्या जवळच्या लोकांशी संवाद ठेवा आणि कोणत्याही कामात धीर धरा, कारण शनिदेव प्रथम परीक्षा घेतात आणि नंतर त्याचे आशीर्वाद देतात. मकर जातकांबद्दल बोलायचे झाले तर त्यांच्या आयुष्यात बराच काळ संघर्ष, अडथळे आणि स्थिरता होती, परंतु आता तुमचे नशीब वळण्यास तयार आहे, कारण शनिदेव स्वतः तुमच्या कुंडलीच्या तिसऱ्या घरात भ्रमण करत आहेत. इतकेच नाही तर त्यांची तिसरी दृष्टी पाचव्या घरात, सातवी दृष्टी नवव्या घरात आणि दहावी विशेष दृष्टी बाराव्या घरात पडत आहे. मित्रांनो, हा सामान्य योग नाही. हा असा काळ आहे जो तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडू शकतो. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मकर राशी अलीकडेच शनी साडेसातीच्या प्रचंड प्रभावातून बाहेर पडली आहे. म्हणजेच आता तो काळ गेला आहे जेव्हा प्रत्येक कामात अडथळा येत होता.
जेव्हा कठोर परिश्रमाचे फळ मिळत नव्हते, जेव्हा मानसिक ताण, आर्थिक दबाव आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांचा भार डोक्यावर होता, आता तो काळ आला आहे जेव्हा नशीब स्वतः तुमच्यासोबत पाऊल टाकून चालेल. दोन हजार पंचवीसचा हा ऐतिहासिक केंद्र त्रिकोण राजयोग मकर राशीच्या लोकांसाठी असेल. तुमच्या आयुष्यात एक नवीन सुरुवात आली आहे ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होता. प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतील. जुन्या रखडलेल्या योजना हळूहळू गती घेतील. जे लोक नोकरी करतात त्यांच्यासाठी पदोन्नती, पगारवाढ आणि नवीन जबाबदाऱ्यांची शक्यता आहे. व्यापारी आणि व्यावसायिकांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. नवीन विस्तार, नवीन गुंतवणूक फलदायी ठरू शकते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परदेशाशी संबंधित कामांमध्ये प्रचंड यश मिळण्याची शक्यता आहे. परदेशात शिक्षण घेणाऱ्या, नोकरी करू इच्छिणाऱ्या किंवा व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ भाग्यवान ठरू शकतो. परदेशातून आर्थिक लाभ, मालमत्तेशी संबंधित कामांमध्ये नफा आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याचे मजबूत संकेत आहेत. यासोबतच राजकारण, प्रशासन किंवा मोठ्या पदांसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी हा काळ ऐतिहासिक ठरू शकतो. समाजात तुमची ओळख, प्रभाव आणि प्रभाव वाढेल. माणसात वाढ होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा योग तुम्हाला नक्की संधी देईल, परंतु त्याचे पूर्ण फळ तुम्हाला कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि संयमानेच मिळेल. म्हणून मकर राशीच्या लोकांनो, आता थांबू नका, घाबरू नका, कारण दोन हजार पंचवीसमध्ये शनिदेवाने स्वतः तुमच्या जीवनात एक नवीन मार्ग उलगडला आहे. तुमचे काम करत राहा आणि बाकीचे शनिदेवावर सोपवा. कुंभ राशीच्या लोकांनो, ज्यांचे जीवन आत्तापर्यंत अडथळे आणि अस्थिरतेचा सामना करत होते, परंतु आता जेव्हा दोन हजार पंचवीसचा ऐतिहासिक केंद्र त्रिकोण राजयोग तयार होत आहे, तेव्हा एका नवीन युगासाठी सज्ज व्हा. लक्षात ठेवा की शनिदेव केवळ कर्माचे फळ देणारे नाहीत, तर तुमच्या राशीचे स्वामी देखील आहेत. आणि जेव्हा तुमचा स्वामी स्वतः मीन राशीत जाऊन असा दुर्मिळ राजयोग तयार करत असेल, तेव्हा समजून घ्या की तुमच्या जीवनात बदलाचा सर्वात मोठा काळ सुरू झाला आहे. यावेळी शनिदेव तुमच्या कुंडलीच्या दुसऱ्या घरात संक्रमण करत आहे. दुसरे घर धन, कुटुंब, वाणी आणि तुमच्या संचित संपत्तीचे प्रतिनिधित्व करते. आता येथे शनीचा प्रभाव तुमच्या जीवनाची आर्थिक स्थिती पूर्णपणे बदलू शकतो. जे लोक दीर्घकाळ आर्थिक संकट किंवा अस्थिरतेने त्रस्त होते, त्यांच्यासाठी आता संपत्ती संचयनाचे दरवाजे उघडत आहेत.
उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तुमच्या कुटुंबात स्थिरता आणि बळकटी येईल. कुटुंबात काही मोठे आनंद, काही चांगली बातमी किंवा काही महत्त्वाचे काम पूर्ण होणे शक्य आहे. व्यवसाय आणि नोकरीमध्ये कठोर परिश्रमाचे थेट परिणाम मिळतील. गुंतवणूक, मालमत्ता किंवा कोणत्याही आर्थिक योजनेत प्रयत्न करणाऱ्यांसाठी आता वेळ हळूहळू अनुकूल होत आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनिदेव कठोर परिश्रम आणि संयमाने सर्व काही देतात. येथे कोणताही शॉर्टकट किंवा घाई कामी येणार नाही. जर तुम्ही कठोर परिश्रम करण्यास तयार असाल तर माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या आर्थिक परिस्थितीत प्रचंड सुधारणा होईल. तुमचे बोलणे परिपक्व होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल, कुटुंबात सुसंवाद येईल, नात्यांमध्ये गोडवा येईल आणि सामाजिक मान्यता वाढेल. याशिवाय कायदेशीर बाबी किंवा मालमत्तेशी संबंधित वादांना तोंड देणाऱ्या लोकांनाही हळूहळू दिलासा मिळत आहे. एकंदरीत कुंभ राशीच्या लोकांनो, हा काळ तुम्हाला तुमचे जीवन नव्याने सुंदर करण्यासाठी संधी देत आहे. जर तुम्ही संयम आणि कठोर परिश्रमाचा मार्ग अवलंबला तर, कारण जेव्हा शनिदेव स्वतः तुमची कुंडली सुंदर करण्यासाठी येतील तेव्हा नशीब नक्कीच बदलेल. दोन हजार पंचवीसमधील केंद्र त्रिकोण राजयोगाची आणखीन माहिती. हा योग इतका दुर्मिळ का आहे? तर हा योग तीस वर्षांनी पुन्हा एकदा निर्माण होतो, कारण शनी एका राशीत सुमारे अडीच वर्षे राहतो आणि एक पूर्ण फेरीला तीस वर्षांपेक्षा अधिक वेळ लागतो. जेव्हा शनी त्रिकोण आणि केंद्र भावांशी जोडतो तेव्हा दुहेरी शुभ प्रभाव निर्माण होतो. कर्म आणि भाग्य एकत्र येतात. मानसिक आध्यात्मिक स्तरावर प्रभाव. शनी हा कठोर परिश्रम, शिस्त आणि न्यायाचा ग्रह आहे. त्यामुळे हा योग फक्त भौतिक लाभच नाही तर मानसिक परिपक्वतेचा देखील संदेश देतो. या काळात लोकांना आपले जीवन आणि उद्दिष्ट याबाबत स्पष्टता, फोकस आणि अंतर्मुखतेचा अनुभव येईल. अन्य राशींवर अप्रत्यक्ष प्रभाव काय होईल? मेष, वृषभ, कर्क, सिंह, कन्या, वृश्चिक, धनु, मीन या राशींवर हा योग थेट परिणाम करत नसेल, पण शनी सर्वांवर काही ना काही प्रभाव टाकतो. विशेषतः धनु आणि मीन राशी यांच्यासाठी हा काळ आध्यात्मिक उन्नती, वैचारिक परिवर्तन आणि जुनी कर्म फेडण्याचा असू शकतो.
काय करावे या काळात सर्व राशींसाठी? शनी सुख प्राप्तीसाठी उपाय. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करणे. शनी महामंत्र जसे की ओम शम शनेश्वराय नमः याचे जप करणे. गरिबांना अन्नदान किंवा काळ्या वस्त्रांचे दान करणे. नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी कोणतीही घाईघाईने आर्थिक गुंतवणूक टाळावी. खोटी वचने किंवा स्वार्थासाठी दांभिकता टाळावी. मेहनतीचे काम प्रामाणिकपणे करावे. आध्यात्मिक उपाय. ध्यानधारणा, जप आणि योगाभ्यास नियमित सुरू ठेवावा. नकारात्मक विचारांपासून लांब राहा. सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. विशेष महिने दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा प्रभाव अधिक तीव्र असेल. एप्रिल ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनी केंद्र त्रिकोणात स्थिर होतो आणि प्रभावी रूपाने कर्माचे फळ द्यायला सुरुवात करतो. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस धन संबंधी निर्णय, स्थावर मालमत्ता गुंतवणूक यासाठी खास अनुकूल काळ. निष्कर्ष. तूळ, मकर आणि कुंभ राशीसाठी हे वर्ष मोठ्या बदलांचे वर्ष असणार आहे. केवळ आर्थिक दृष्टिकोनातून नाही, तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात स्थिरता आणि उन्नतीचा संकेत आहे. परंतु हे लक्षात ठेवा, शनी फक्त योग्यतेनुसार फळ देतो. त्यामुळे आळस, घाई, स्वार्थ किंवा असत्य मार्ग टाळा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.